नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे आहेत ना? बरेच राहिलं पाहिजे. तर मी सुजल अंजार्लेकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे गणेश चतुर्थी आणि आज आपल्या गावाकडील पारंपरिक पद्धतीने गणेश चतुर्थीचा सण कसा साजरा केला जातो तो तुम्हाला मी आज दाखवणार आज व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओ पूर्ण बघा, आज खूप मजा येणार आहे. आणि व्हिडिओ जर चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया अजून काय काय होतं आपल्या पारंपरिक पद्धतीने सण साजरा करतो आहे. आणि वर्षभर गणपती बाप्पाची वाट बघतो आणि आजचा दिवस आला आहे आगमनाचा. आणि आजचा दिवस आपल्यासाठी नक्कीच आनंदाचा आहे. आणि प्रत्येक गावामध्ये ही मजा असते ते वेगळीच, आपल्या कोकणामध्ये मजा तर वेगळीच असते. तर मित्रांनो, मी पण आज तुम्हाला दाखवणार आहे आजची आपल्या गावाकडची गणेश चतुर्थीचा सण हा. आणि तर सोबत आहे व्हिडिओच्या, व्हिडिओ पूर्ण बघा न स्किप करता आणि सोबत राहणार. आणि फायनली बाप्पाचं आगमन झालेलं आहे मित्रांनो. आणि आता बाप्पा आपला आलेला आहे घरी.
कुछ तो भी बोलो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अरे आरती
इकडे बघा.
मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हम्म.
दादाचं तोंड दिसतंय.
ताई टोपी फोटो घे.
व्हिडिओ.
बायची टोपी ए फोटो आरती झाली का इकडे बघा. ताईची टोपी बघा. खाली जा, फोटो काढायचा. फोटो काढ मग इकडे.
अरे काय
इथं आहे ना,
काकी बघ.
काकी इकडे बघ.
असा हात घ्या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगल
मंगल मूर्ती.
मला चल आता जाऊ दे.
अरे वरडा.
थांब थांब.
गणपती बाप्पा.
चला तर आपण आता स्वयंपाकघरात बघूया काय काय बनवत आहेत. तर उकडीचे मोदक बनवायची तयारी चालू आहे. इथं आहे मम्मी, ही काकी, ही सुषमा काकी.
तिचा पहिला दिवस. डाळ बनवले, बिरडा बनवलाय, मिक्स भाजी केले, आलूवड्या केल्या,
गणरायाला मोदक आवडतात.
वालाची भाजी आणि आता मोदक करतोय. गणरायांना मोदक करतोय. पापड, फेणी, लोणचा पापड,
काकी हसतोस का?
मिरची केलेली आहे. हे आम्ही मोदक करतोय.
मोदक खायला नका येऊ.
एवढं पाट बनवलं ते काय गेलं?
हे घे, चल टाक. असं इथं मध्ये घे ताटाजवळ.
तर आमच्या देवाला भंडारा लागतो.
मोदक नाही बनवत?
मोदक पण बनवतोय.
मी मोदक
हा,
21 पाकळ्यांचा मोदक करतोय.
किती 21 आहेत मधून.
व्हिडिओ करायला काय?
काय काय लोक काय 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 टाकतात, खेकडी बिकडी मच्छी.
अरे मगाशी हे करायचं होतंस भाई. मग हे आलूवड्याचे कसं साहित्य केला तो आपण केला, तुला सांगितलं सुषमा केली.
बाबू फटाफट केला. मग आज तुला कसं वाटतंय?
सगळ्यांनी मोदक करा या, आमच्याकडे गणपती आले.
मग अजून काय तुला वाटतंय?
मजा वाटते.
मजा वाटते ना?
त्यात समई पूर्ण समई तेलाने भरगच्च भरलेली आहे. 1 2 3 4 पाचवी वात ही इथे आहे, तिला सुद्धा बाहेर काढतो मी. छोटा दिवा सुद्धा तयार आहे पूजेसाठी. आणि आता दुर्व्याची जुडी बनवतो,
बनवलेली आहे.
ऑलरेडी तयार झालेली आहे दुर्वाची जुडी, पूजेसाठी सज्ज आहेत. सर्व पूजेला लागणारे साहित्य, लाल फुलं, गोंड्याची फुलं, पंचपाल,
हे घ्या
पंचामृत तयार करणार आहे आता मी.
नारळ
त्याच्यामध्ये लागणारे साहित्यामध्ये सुपारी आहे, दुर्वा आहे,
घे, हे घे, माचीस घे,
माची, त्याच्यामध्ये छोट्या छोट्या वाती करणार आहे.
पानं पानं
आता ह्याच्यामध्ये विडे तयार करतोय, 5 पानाचे विडे प्रत्येकी. नारळ आमच्या अण्णाने आणून दिलेले आहेत नारळ,
हे घे
आमच्या भाऊनी दुपारात सुद्धा आणून दिलेले आहेत. सर्व इथे तयार आहेत. 1 2 3 4 असे पद्धतीने मी 5-5 पानाचे विडे तयार करतोय. नारळ सर्वप्रथम मी नारळ सोलून घेणार आहे. नारळ साफ स्वच्छ करून पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य जवळ घेतलेले आहेत.
त्याशिवाय मज्जा नाही.
अशा पद्धतीने एक विडा तयार करून ठेवलेला आहे. 5 पाना, सुपारी, नारळ.
हा, ते मला सांगा कुठे कुठे ठेवायचं ते.
बघा कसलं वाटतंय आजचा क्लाउड आणि एकदम असा प्रसन्नता वाटते. तर मित्रांनो, आता मी जातो आरतीला आलेलो आहे आणि आज.
तर मित्रांनो, शुभ संध्याकाळ. आता संध्याकाळचे वाजले आहेत तर 6, 6:15 वाजले आलेत आणि आता मी आलो आहे गावातच आहे, बाहेर आलो आहे. आणि आज बाप्पाचं आगमन झालं आहे. आजची व्हिडिओ होती, गणरायाचं आगमन झालं, आजचा पहिला दिवस. आणि व्हिडिओ कसे वाटले नक्की कमेंट करून कळवा आणि सपोर्ट आणि प्रेम असंच राहू द्या आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटत राहू. तर बाप्पाची कृपा तुमच्यावर आहे.